यानंतर सगळ्यांच्या आवडीचं असं खेळ म्हणजेच उखाणे. आहोंचं नाव घेतल्यानंतर कशा लाजतात ना सगळ्याच मैत्रिणी. तर या ठिकाणी आता आहोंचं नाव घेण्यासाठी येत आहे जोशना सावंत.
माझं नाव जोशना माझं नाव जोशना सावंत. सो माझे नाव जोशना सुरेंद्रनाथ सावंत. मी आता नाव घेत आहे. घराची होती कहाणी खुशी, घरात होती खुशी, माहेरची झाली हौशी, सुरेंद्रनाथांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी.
माझं नाव गीतांजली गुंडू सुपर. आमच्या घरकुल मंचावर आम्ही साऱ्या मैत्रिणी खुशी. आमच्या घरकुल मंचावर आम्ही साऱ्या मैत्रिणी खुशी. सुप्रिया मॅडम आमच्या हौशी, सुप्रिया मॅडम आमच्या हौशी, गुंडूरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
माझं नाव सुवर्णा सावंत. पैठणी साडीवर शोभते खुशी, गजानन रावांचं नाव घेते आज घरकुल मंचाच्या मंगळागौर दिवशी.
हॅलो, मी सौ ज्योती दीपक महाडिक नाव घेते. तीन देव दत्तात्रय, तीन देव दत्तात्रय अनुसया सती, तीन देव दत्तात्रय अनुसया सती, दीपक रावांसारखे मिळाले पती, मंगळागौरी भाग्य मानू किती.
माझे नाव मोनिका मोहन काणेकर. गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, मोहनजीचे नाव घ्यायला मला नाही आळस. नाव घेऊ काय? घेऊ? घेऊ?
घ्या घ्या, दणक्यात घेऊ द्या दणक्यात.
ऐका हा सगळ्यांनी, ऐका सगळ्यांनी. माझं सासर आहे आमरड. माझं सासर आमरड आणि माझं माहेर घोणसरी. घोणसरीला माझं माहेर. आमरडला पडला पाऊस आणि घोणसरीच्या नदीला आला लोंढा. आई वडिलांनी दिला हुंडा, भावाने केला अये आणि विठ्ठल साटमांसाठी मी सोडलं माये.